आज naralipurnima आहे. कोळी बांधवांचा आज खास सण.
आज महाडकरांच्या वतीने गांधारी नदी, सावित्री नदी आणि काळ नदी यांना नारळ अर्पण करण्यात आला. श्री वीरेश्वर देवस्थान ट्रस्ट यांच्या वतीने आणि महाडकरांच्या वतीने हा नारळ आणि ओटी अर्पण करण्यात आली. यामागची काय कथा आहे किंवा काय आहे हकीकत आहे हे सांगण्यासाठी आपल्यासोबत वीरेश्वर देवस्थानचे पंच माननीय श्री शेठसर आहेत. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी याबद्दल आम्हाला थोडक्यात माहिती सांगावी.
नमस्कार. या वीरेश्वर देवस्थानतर्फे आजच नारळी पौर्णिमेनिमित्त सावित्री नदीस नारळ अर्पण करण्यात आला आणि त्यांना नारळ सावित्री नदीची ओटी भरण्यात आली. मित्र, याच्या मागची एक पार्श्वभूमी अशी असावी की महाड हे व्यापारी बंदर होतं आणि पूर्वी दळणवळणाची साधनं नव्हती, त्यामुळे बराचसा व्यापार किंवा प्रवास हा जलमार्गाने होत असे. महाड हे रत्नागिरी मुंबईच्या मध्यवर्ती ठिकाण असल्यामुळे आणि दोन्ही ठिकाणाहून माल येत असे. तो माल येण्यासाठी जलमार्गाने जास्त वापर होत असायचा आणि पूर्वीपासूनच्या नद्या पूर्वी खूप खोल असायच्या, त्यामुळे मोठमोठी जहाजं किंवा पाडावे आपण म्हणतो लॉन्ची ह्या महाडमध्ये येऊन हा व्यापार सुकर होत होता. आता काळाच्या पोटात नद्यांमध्ये गाळ भरला आणि मछवे येणं अडचणीचं झालं, त्याच्यामुळे ते बंद पडलं. परंतु पूर्वी दुसरं साधन नव्हतं. एकदा वैशाख महिना आला, वैशाख पौर्णिमेपर्यंत लोक, सर्व खेड्यातले लोक माल भरून ठेवायचे, 3-4 महिने लागेल एवढा माल भरून ठेवायचे आणि मग नंतर पूर्णपणे प्रवास थांबवला जायचा, कारण या भागात पाऊस वादळ खूप पडतो आणि 3 महिन्यानंतर मग परत तो व्यापार सुरू व्हायचा. आता वैशाख पौर्णिमेनंतर पूर्णपणे प्रवासही बंद व्हायचे, कारण मग पाऊस वादळ वाऱ्याचा पिरियड हंगाम सुरू व्हायचा. वैशाख पौर्णिमा झाली की मग 3 महिन्यांनी म्हणजे श्रावण पौर्णिमा, आजची naralipurnima आली की परत तो प्रवास, वाहतुकीचा प्रवास सुरू व्हायचा, ह्या व्यापार सुरू व्हायचा. पण त्यापूर्वी लोक महाडकर सर्व ग्रामस्थ व्यापारी नदीला नारळ अर्पण करून नदीची सेवा व्हावी, पूजा अर्चा करून नारळ अर्पण करत असत. अशी एक पद्धत होती, ती आज आम्ही पार पडली आणि अशी प्रचिती आलेली आहे की गेले 3-4 वर्ष फार मोठं जे काही संकट महापुराचं महाडला यायचं ते पूर्णपणे आटोक्यात आलेले आहे. त्याच्यामुळे ही परंपरा आम्ही श्रद्धेने, भाविकतेने अत्यंत प्रामाणिकपणे चांगली यशस्वीपणे पार पाडतो.
जय आई माते जाकमाते महाड ग्रामस्थ मंडळी, सहकुटुंब, सहपरिवाराशी सर्व मंडळी आज तुमच्या समोर हात जोडून उभे आहेत, शरण आलेले आहेत. मनारणा करून, नामस्मरण करून, आठवण करून, प्रार्थना करून, जी काही सालाबादप्रमाणे नारळी पौर्णिमेचा फुल फुलाची पाकळी, सुवर्णाचा गोळा हा तुमच्या नावावर ठेवला तो मान्य करून घ्या. गावातील लहान लहान बालगोपाल, मुलं सर्वांना सुख शांती आनंदाचे दिवस दाखवा. कोणत्याही प्रकारच्या अडीअडचण असेल ती परिहार करा आणि स्वराज सवासेला आणि अजूनपर्यंत पाणी आलं नाही, ह्याच्या पुढेही पाणी येऊन देऊ नको असं तुमचं आई जाकमातेचा.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.